राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लय महत्त्वाच्या सूचना सूचना आहेत तुम्हाला देतो. पहिल्यांदा आपला युगे युगे कलियुगे चॅनल आहे ना, त्याच्यावर एक दोन तीन एपिसोड मी टाकलेत. चांगलं गडी किंवा बापे आयुष्यभर कुठत राहत्यात, पण ह्या नाजूक विषया शारीरिक संबंधासारख्या मग त्यांना पुरेशी माहिती मिळत नाही किंवा ते कुडत राहत्यात. हे आपल्याला कुडून द्यायचं नाही. आपण मराठी माणूस कुठंच मागं नाही, तुम्हाला सांगतो. हा आटके पार झेंडे लावलेली माणसं आहेत पूर्वीच्या काळी, त्याच्यामुळं हिथं कुठं मागं राहायचं नाही. मनमोकळेपणाने चर्चा करून मी बरेचसे उपाय सांगितल्यात आणि त्याच्यावर ज्यांना अडचण आहे मनात कुडू नका, त्या चॅनलवर जा, एपिसोड बघा, कमेंटसुद्धा टाकू नका, काय नाही, पण लाईक करत जा. लाईकमध्ये काय तुम्ही दिसणार नाही, असा विषय. आता आपल्या मेन मुद्द्यावर परत येऊ, <clears throat> आपण आपल्या स्टोरीवर परत येऊ. जिल्हा सातारा, महाराजांची राजधानी. सातारा जिल्ह्यात अजून एक वैशिष्ट्य, देशसेवेमध्ये एक नंबर जिल्हा आहे हा. म्हणजे अनेक सैनिक तिथून चांगली सशक्त काटक मुलं तयार होत्यात आणि डायरेक्ट आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी सीमारेषेत होत्यात. गावोगाव तुम्हाला त्या तशा स्वरूपाचे निवृत्त सैनिक असेल किंवा चालू आता ड्युटीवर कामाला असत्यान. फार ऐतिहासिक जिल्हा आणि त्यातला बराचसा भाग असा आहे की काय कुठं देवाची अवकृपा म्हणा किंवा काय काय झालं काय तपास नाही, पण ती काही शास्त्रज्ञांचं मत आहे किंवा तो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, पण त्या काय माण खटावसारख्या तालुक्यात पाऊसच पडत नाही, तुम्हाला सांगतो. पडला तर एकदम अत्यल्प. त्याच्यामुळं काटकसरीने जीवन कसं करायचं किंवा कमी पावसात कसे पिकं काढायची हे शेतकरी तिथला शेतकरी राजा चांगलं ओळखून आहे. पण अनेक तरुण कामाधंद्यासाठी आपला जिल्हा, आपलं गाव, आपली भूमी सोडून शहराच्या ठिकाणी स्थलांतरित झाल्यात. ही माण खटाव तालुक्याची वस्तुस्थिती. राजनीतिक ते नेता बिता म्हणतो आपण त्याला, त्यांना कुठून तरी काहीतरी कॅनॉल बिनॉल काही करून किंवा इस्रायल टेक्नॉलॉजी वापर करून ह्या जिल्ह्यांनी दोन थोडं पाणी फिरवायला पाहिजे, पण ते काय होतानी भविष्यात दिसत नाही, असा विषय. काय अशा धरणं काम आहे आपलं, बाकी त्याची मर्जी. आता आपला स्टोरी येऊ. आंधळी नावाचं गाव आहे. आंधळी गावात आणि तालुका आहे माण, जिल्हा आहे सातारा. या आंधळी गावामध्ये चांगुनाबाई रामचंद्र पवार, वय वर्षे 68, हे आजीबाई आहेत. दोन मुलं त्यांना आणि शेती बऱ्यापैकी, म्हणजे 8-10 एकर शेती, 12 एकर शेती, 4-4 5-5 एकर. पाणी नसलं ना लय अवघड तुम्हाला सांगतो. फक्त कसं आहे ते शेतीचं वटीबारांग करायचं, ज्वारी पिकवायची आणि तेवढ्यात आपलं असं तसं चालवायचं, अशी परिस्थिती शेतकऱ्याची.
त्या ठिकाणी शिवाजी रामचंद्र पवार, थोरला मुलगा, तो राहायला आहे फलटण येथे आणि बायका मुलांसह तो तिथं राहतो आहे. त्याच्यानंतर धाकटा मुलगा आहे त्यांचा संजय रामचंद्र पवार. हा मुलगा आहे, त्याला अजून एक मुलगा आहे नानासो म्हणून, आणि मुलीचं होत्या दोन, त्यांची लग्न झाली आणि नानासो म्हणून एक मुलगा आहे. आता घटना साधारण जी पहिली घटना घडली ही 2021मध्ये घडली आहे. शिव नानासो 12वीला शिकायला, 12वीला तो शाळेला जायचा, राहायला त्यांचं जी गाव आहे आंधळी, ते पवार कुटुंबीय बरीच मोठी बावकी, तिथून 1-2 किलोमीटरवर एक शेत आहे, त्या शेताला नावसुद्धा पवारदरा असं आहे, पवारदरा शिवार. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता आमच्याकडे नेपतडी म्हणतात काहींना, काहींना खोसार म्हणतात, काही म्हणजे एक ठराविक 5-50 एकराचा असा भाग असतो, त्याला एक विशेष नावाने हे केलं जातं. परत नडेपट्टी म्हणतात आमच्याकडं, असा विषय. तसा ह्या पवारदऱ्यात त्यांची शेती, ही सगळी कुटुंब. याच्यातले जे धाकटा मुलगा आहे संजय पवार आणि त्याचा एक मुलगा आहे नाना, हा 12वीला शिक्षण घेत होता. आता ही शेजारी शेजारी गावात घरं सगळी, बावकी शेजारी बावकी, भाऊ, सख्खे भाऊ, चुलत भाऊ, जसं जसं काळ जाईन तसं तसं वाटण्या पडत्यात, आपापली घरं, आपापली शेतं वाटणी करून उदरनिर्वाहाचं काम चाललेलं असतं. या ठिकाणी हे जे संजय पवार आहे, ह्या संजय पवार, त्यांची बायको मनीषा पवार, ह्यांचा संजय पवारांचा चुलत भाऊ असतो एक, तर तो बी शेजारात, त्याचं नाव आहे दादासाहेब शिवाजी पवार. आता ही कसे त्या दादासाहेब शिवाजी पवार आहे, त्याला एक 10वीला मुलगी असते. आता 15-16 वर्षाचं वय, अल्लड मुलगी, पण शिक्षणात थोडी हुशार, तरबेज आणि गणित बिणित ह्या शिक्षक त्याला लय आवड. आता काय व्हायचं, हे दादासाहेब पवार शनिवार सुट्टी असल्या तर गडी माणसं, बाया माणसं ही रानात, शेतकऱ्याचं कसं असतं, रानात काम असलं की ती रानात असतात, संध्याकाळी घरी येतात. हा काम म्हणजे शिक्षण घेत असताना हा नानासाहेब पवार, ती पोरगी त्याची बहीण एकत्र शिक्षण, अजून एक दोन पोर बावकीतले असन, सख्खी असन, चुलत असन, हे एकत्र येऊन अभ्यास करतात. त्या तिची मुलगी आहे ती काही प्रॉब्लेम असन गणितात, तर त्या नानासाहेब 12वीला 2 वर्ष मोठा असल्यामुळं, आणि तो बी हुशार होता तसा, त्याला ती प्रॉब्लेम विचारायची, हा सॉल्व करायचा. हे सगळं चाललेलं असताना आता ह्या नानासाहेबची ती मुलगी चुलत चुलत बहीण, बहिणीचे प्रकार तुम्हाला सांगतो आता, जी रक्तानात्याची असते ती सख्खी बहीण, नंतर चुलतेची, सख्ख्या चुलतेची सख्खी मुलगी ही झाली सख्खी चुलत बहीण. त्याच्यानंतर मावस बहीण असती, दोन बहिणींच्या पोरांचं असतं ते मावस बहीण. त्याच्यानंतर चुलत चुलत बहीण हा एक प्रकार. चुलत चुलत म्हणजे वडिलांच्या चुलत भावाची मुलगी, असा विषय, चुलत चुलत बहीण. तर ती मुलगी दुपारच्या पारी, 2021 सालची गोष्ट आहे, त्या अभ्यासाला म्हणून ह्याच्याकडं आली 12-1 वाजता.
सगळीकडे शुकशुकाट, काय नाही. ह्यो नानासाहेब अभ्यास करत असताना स्वतःच्या बहिणीबद्दल त्याच्या भावनिक म्हणजे त्याला हे झाली, चाळवल्या गेल्या त्याच्या भावना काही की बाबा तिला तिला त्या मुलीला भोगण्याची किंवा त्या मुलीला शारीरिक संबंध करण्याची इच्छा चुलत चुलत बहिणी वा त्याच्या मनात. आता ही कलियुग आहे, ह्याच्यात काय होईल सांगता येत नाही. मी तर म्हणतो आता जुन्या माणसाची म्हणे म्हणजे दुधाने जर तोंड पोळलं आपलं तर ताकसुद्धा फुकून प्यावं. पण ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीतून ह्याच्यातून तुम्ही एक बोध घेत जा की बाबा आपलं आयुष्यात प्रत्येकाच्या पोटीपाठी लेकी बाळी आहेत, मुली आहेत लहान. आईचं तसं बऱ्यापैकी लक्ष असतं. आई पोरांचं समजा हुंदडतात कुठं बी, पण पोरगी बाहेर जायचं म्हणजे कुठं चालली, काय चालली, कोणाकडे चालली विचारलं पाहिजे, थोडं लक्ष ठेवलं पाहिजे. आणि शीत आईवडिलांची फसगत झाली कशामुळं त्या मुलीच्या की बाबा बावकी आहे आणि बहीण आहे, ह्याच्यामुळे त्यांनी थोडा विश्वास ठेवला गेला. आणि त्या दिवशी 2021 सालची गोष्ट आहे, 12:30 1चा उन्हाच्या तडाख्यात ह्या नाण्याच्या भावना ही झाल्यामुळं त्या मुलीने आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेतला जरा आणि त्या मुलीचं तोंड दाबून तिच्यावर अत्याचार केले, तिच्यावर बलात्कार केला. आता ह्या सख्या चुलत चुलत बहिणी बलात्कार होता, ध्यानात ठेवा. आता बऱ्याचशा घटना अशा आहेत की तुम्हाला हे झाल्यानंतर ती पोरगिरी ती प्रतिकार करायचा तेवढा केला आणि त्याच्यानंतर तिथून ती निघाली. त्यानंतर हा गप बसला, नंतर मावशीकडे निघून गेला. त्या दिवशी हिने जाऊन आईला आपल्या असं असं झालेलं सांगितलं त्या पोरीने की बाबा हे असं असं विषय झाला आहे. आता तिच्या बायकोने नवऱ्याला सांगितलं, कोणाला, दादासाहेब शहाजी पवार याला सांगितलं. त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. आता बऱ्याचशा अशा ज्या घटना होत्यात ना, ह्या 90% घटना तुम्हाला सांगतो दाबल्या जातात. का ते मुलीच्या करिअरचा विचार करून, त्या मुलीच्या शिक्षणाचा विचार करून, आणि अन्याय सहन करणं हे अन्याय केले इतकंच दोषी तुम्हाला सांगतो. पण हा दादासाहेब असा होता की खून के बदले खून, आणि मग ती जमणार नाही मला आपल्याला, याला त्यांनी चुकलाय ना याला शिक्षा झाली पाहिजे. आणि आत्ता जो कायद्याचं एक कायदा असा आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही जर पोलीस स्टेशनमधली अशा अल्पवयीन मुलगी आहे आणि तिच्या बाबतीत जर काही चुकीचं घडलं तर जर कंप्लीट केली तर कायद्यात अशी तरतूद आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटला सगळं माहीत असतं. पोलीस तुम्हाला 100% सहकार्य करतील की घटनेचं गांभीर्य काय हे पोलिसांना सगळं माहीत असतं. त्या मुलीचं कुठंही नाव गुप्त ठेवलं जाणार, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर कोर्टातसुद्धा तिला जबाब द्यायची डायरेक्ट गरज नाही, तिचा जबाब एकांटी रेकॉर्ड केला जाऊ शकतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिच्या भवितव्य पुढच्या येणाऱ्या भवितव्यावर काय ही होऊ नाही, पण आरोपीला मात्र सजा मिळावी जेणेकरून दुसऱ्या अजून मुली याला बळी पडू नये अशी काय त्यात तरतूद आहे. एखाद्या पोलिसाला नसन माहिती तर त्याला आठवण करून द्यायची त्या पोलिसाला की आम्हाला गुप्तता ते ठेवण्याचा पूर्ण अधिकार आहे, प्रेसला मीडियाला इतर तुम्ही माहिती देऊ शकत नाही आणि FIR नोंदवा असं तुम्ही म्हणू शकता.
ह्या दादासाहेबांनी त्या पोरीची कंप्लेंट दाखल केली त्या मुलाविरुद्ध, नाना पवारविरुद्ध. की नाना पवारची पालखी उचलली, पोलिसांनी रिपीट केला, रितसर गुन्हा दाखल केला, 376 लागलं. आणि 376 म्हणजे फार गंभीर गुन्हा आहे. तुम्हाला सांगतो की ती केस कोर्टात स्टँड झाली सर, काय असेल ते पुरावे बिरावे ते त्यांनी मांडले. ती केसचं जी तारखा बिरखा आहेत ह्या थोड्या अशा लेट लेट पडायला लागल्या. आणि ते 2021ला ही घटना घडली होती. 2 वर्षापर्यंत त्या आरोपीला जामीनही मिळाला. तो आरोपी बाहेर आला. पोरग बाहेर आल्यावर ही तिथं त्याचा बाप मानला, कोण, संजय पवार, आयले ही लय बेरसाट बोड्याचं आहे त्याचा भाऊ, कारण ते ते बावकीत कोण कसा आहे, कोण कशा कळी लावतो, बावकीतले बावकीत सगळं माहीत असतं. पण ते म्हणलं ही जरा बेरसाट आहे, गातकी आहे, आपल्या आपल्या पोराच्या जीवासाठी एकुलते एक पोरगा आहे, त्याला तिथून लांब ठेवायचं. त्यांनी त्या पोरगं शिफ्ट केलं पुण्यात. पुण्यात ते शिक्षणाला टाकलं. त्याला सांगितलं तो काय इकडं गावाकडे यायचं नाही. आणि त्याने पुण्यात त्याची सोय केली त्या नानाची. तारखेला तो हजर राहायचा आणि त्याचा वडील बी हजर राहायचा. तारखा चालू होत्या. आता हा जो दादासाहेब पवार आहे, ज्याच्या मुलीवर अत्याचार झालता, शाला मात्र तुम्हाला सांगतो त्या घटनेने डोक्यावर थोडा परिणाम झाल्यासारखा झाला त्याच्या. त्याच्या दुसरा त्याच्या डोक्यात विचारच आहे ना की म्हणला माझी गोर फसवणूक झाली, माझे आता बापाचं मुली प्रेम असणं साहजिकच आहे की त्याला असं वाटलं की न्यायाला जे न्याय मिळायची त्याची इच्छा होती की मला न्याय मिळेल, ह्याला जन्मठेप होईल, काय होईल विषय. तर त्याला मनात असं वाटलं की मला न्याय मिळू शकत नाही, ही न्यायव्यवस्था मला न्याय देऊ शकत नाही, कारण आरोपीला जामीन बी मंजूर झालेला आहे, ही काही न्यायव्यवस्था म्हणजे मिळू शकत नाही, ह्याच्यासाठी मला माझा न्याय मलाच मिळाला पाहिजे, असं त्यांनी त्याच्या मनात त्याचं चाललं होतं. आणि त्याच्यातून त्यांनी जो निर्णय घेतला हा अत्यंत चुकीचा घेतला. तारीख उजाडली 7 ऑक्टोबर 2023. शेतकऱ्याची लाईट रात, कंपन्यांना 24 तास लाईट राहते, शेतकऱ्याला लाईट किती? रातच्या 10ला. ते साप चावून मरू, त्याला शॉक लागून मरू, बिबट्याच्या हल्ल्यात मरू, त्या डुकरांच्या हल्ल्यात मरू, त्याचं कोणी नाही, त्याचा फक्त वारसा आहे आणि तो सगळ्याची पोटं भरतोय. त्या शेतकऱ्याची व्यथा फार भयंकर आहे महाराज. आणि मग हिथं काय झालं, ही नवरा बायको मनीषा पवार आणि संजय पवार, नाना तर पाठला होता पुण्याला, म्हणजे आपल्या 10 वाजता लाईट यायची, रानात जाऊ आपण, एकाला दोघं, 2 टिकुरी घेतली, खोरं घेतलं, बॅटरी घेतली, दोन्ही नवरा बायको 10 सव्वा 10ला रानात गेली. तर ती बाऱ्यावर थांबली, ज्वारी पेरली होती, बारं द्यावं लागतं म्हणजे ज्वाऱ्यांच्या असं सारं काढलेलं असतात. बायकोला थांबवले बाऱ्यावर, म्हणला तू बॅटरी तुझ्याकडे चुकाटा बघ जरा खाली बारा देताना, आणि मी मोटर चालू करतो. मोटर चालू करण्यासाठी त्या विहिरीच्या कडाला कठाडा बांधलेला होता, साईडला दोन तीन झाडं होती. रात्रीच्या 10:15ची वेळ, त्याच्या झाडाच्या पाठीमागं हा दादासाहेब शिवाजी पवार म्हणजे जी पीडित मुलगी आहे तिचा बाप, हा दार दार फरशी कुऱ्हाड घेऊन बसला होता आणि डोक्याला मुंडासं बांधलेलं, मुंडासं म्हणजे आपला टावेलाने डोकं बिकं बांधलेलं त्यांनी, तो बसला होता. जसा हा संजय पवार ते विहिरीकडे, ते माणूस त्याच्या नाद असो आणि कधी माणूस काय देव नाही, त्याला कल्पना नाही कधी काय होईन काय नाही. ते जसा पुढं झाला तशी त्यांनी फिरून जी टोला टाकता म्हणता त्याच्या डोक्यात पाठीमागून कुऱ्हाडीचा. मेंदू हा शरीराचा सगळ्यात नाजूक भाग आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही मोटरसायकल अपघातात पडून द्या, हात पाय तुटून द्या, तुम्ही जागणार, पण तुमच्या डोक्याचा मार तुम्ही सहन नाही करू शकत. त्याच्यामुळे ते हेल्मेट गरजेचं आहे. आता शी डोक्यात कुऱ्हाडीचा घातला, त्यांनी थोडा आ सारखा आवाज केला आणि ती धाड कुणी खाली पडलं. त्याला ओरडायला चान्स नाही, काय नाही, काय नाही. ती एकदमच सगळा नसा तुटल्या गेल्या त्या डोक्यात. एवढी फरशी कुऱ्हाड म्हणजे फार भयानक असते. ती त्यांनी ताकदीनिशी मारली होती आणि तिथं पाडला. तिथे आवाज जे झालेला आहे ते त्या मनीषाबाईने, त्याच्या बायकोने ऐकला. बाबा आईला आवाज झाला, ही नवरा चिकटला का काय, पडला का काय, साप दिसला का काय. मग रात्रीचं मनात काय येतं, माणूस थोडा बेललाच असतो. हा परत लपून बसला आणि ते तिथं ताडफाड ताडफाड त्याची चालू. आणि माणसाचा आत्मा तुम्हाला सांगतो एवढा सहजासहजी जात नाही. म्हणून आपला प्रयत्न चालला आहे की बाबा ह्या भावना ह्यापासून थोडं मनाला लांब ठेवलं पाहिजे. कोणाचा असं मरण नाही दिलं पाहिजे कोणाला. हा, तुम्हाला एखाद्याला जीवदान देता येत नसेल तर नका देऊ, पण मरण 100% नाही द्यायचं कोणाला. मग शे तडफड तडफड चालू असताना ती बाई तिकडून आली. ती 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 जशी नवऱ्यापाशी आली का आता ह्याला माहिती आहे ह्यांच्याकडे मोबाईल आहे, शी आराडणार वराडणार फोन करणार. ह्यो परत पाठीमागून आला आणि त्या मनीषा पवार म्हणजे त्याची ती वहिनीच, तिच्या डोक्यात सेम पद्धतीने गाव घालण्यात आला आणि ती दोघांचे खून तिथं पडले. ह्याने कुऱ्हाड आणि फेकून दिली कुठं जायची द्यायची तिथं, आणि तिथून तो पळून गेला. आता ह्या जो दादा पवार आहे आरोपी, हा काय लय असा स्टँडर्ड आणि मास्टर माइंड आणि तशातला नव्हता, इंजिनियर माणूस नव्हता ह्यो, ही गावठीच आपला. मग ह्यानी कुठंतरी गावात तिकडं तिकडं लपून बसला. ह्या घटनेचा तपास उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता लागला. धनगर समाजाचा वाडा म्हणते, वाडा म्हणजे एक 50-50 मेंढरांचा कळप असतो, ते थोड्या अंतरावर होता, तिथं ते मुक्कामाला होते. आणि सकाळच्या पारी दोन बायांनी आपलं पितळाच्या कळश्या घेतल्या दोन आणि पाणी भरला म्हणून विहिरीकडे आले. आणि ती दोन हे बघितलं का त्या धनगराच्या बायांनी तर तुम्हाला सांगतो बोंबट ठोकली. तिच्या नवरा पळत आला. आणि आता एक चांगली व्यवस्था आहे की बाबा काय नाही तर पाहुण्या रावळ्याचा फोन फोन प्रत्येकाकडं असतो, बरे साधा का असाना. ती म्हणली असं असं झालं की त्यांनी लगेच गावातल्या कोणाला तरी तिथं फोन केला, लगेच पोलीस पाटील, लगेच सगळं 15 मिनटात अख्ख्या मोटरसायकलिंग गाव गोळा झालं. पोलीस स्टेशनला खबर गेली, पोलीस आले, दोन खून बघितले त्यांनी, रीतसर पंचनामा केला. आणि हे जे दोन बॉडी आहेत त्या दहिवडी येथील सरकारी रुग्णालयात PMसाठी पाठवल्या. ते आता त्यांनी ते रिपोर्ट बरोबर तयार केले. धारदार शस्त्राने हत्या, 302चं कलम होतं आणि डबल मर्डर केस होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन ह्या ठिकाणी म्हणजे जे समाज आहे सगळा किंवा जे बावकी आहे, काय विषय काय विषय. पोलिसांनी काय केलं, तपासाच्या दिशेमध्ये जे मयत आहेत ह्यांच्या कुटुंबियाचे जबाब पहिल्यांदा घेतले जातात. तुम्हाला सांगतो की कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय, आणि ते असं एकदाच घडतं अशातला भाग नाही. परत थोडा वेळ जाऊन परत प्रश्न विचारला जातात, थोडे वेगळे प्रश्न विचारले जातात, उत्तरात विसंगती येते का. तर चांगुनाबाई रामचंद्र पवार, तिचे धाकट्या मुलाची आणि सुनेची हत्या झाली होती. तर चांगुनाबाई रामचंद्र पवार या 68 वर्षाच्या महिलेकडून फार क्लू चांगला मिळाला की आम्हाला एक जणांनी धमकी दिली होती, पण ती धमकीला 2 वर्ष होऊन गेली. म्हणजे कोणी दिली ती? दादा शहाजी पवारने घरी येऊन धमकी दिली की तुम्हाला माझ्या पोरीचं वाटलं तुम्ही केलंय, आमच्याच बावकीतलं आहे म्हणले. असा असा विषय झालता, बलात्कार प्रकरण झालतं, केस कोर्टात आहे आता ती, आणि कोर्टातल्या केसबद्दल जास्त बोलता येत नाही. पण त्यांनी त्यावेळी धमकी दिली ती, तेवढ्या एका क्लूवर त्यांनी दादाचं घर गाठलं. दादा म्हणले रात्रीपासून घरीच नाही आलेला. थोडा संशय बळावला, इकडे तिकडं पाहिलं, त्या गावात दादा पवार एका बंद पडलेल्या गाडीच्यात लपून बसलेला त्यांना दिसला. तिथून त्याला उचलला, गावभर तर बोभाटा झालाच होता सगळा. त्याच्यानंतर त्यांनी रितसर आपला गुन्हा कबूल केला. मला माझ्या मुलीच्या हात जे बलात्कार झाला त्याचा बदला घेण्यासाठी मी हे कृत्य केलं. आता माझ्या काळजाला कसा थंडावा मिळतोय बघा. एक ह्या घटनेचं मूळ लक्षात घ्या, एक साधी वासना त्या मुलाची म्हणजे चाळवळली गेली आणि त्याचा परिणाम त्यांनी बलात्कार केला. त्याचा परिणाम त्या मुलाच्या आईवडिलांची इतकी म्हणजे भीषण आणि क्रूर अशी हत्या करण्यात झाला. 2 जीव गेले, त्या मुलीचं करिअर खराब झालं का? फक्त वासना, शेदेवटा. आता ह्याच्यात अनेक पैलू असू शकतात. तुम्हाला एखादी घटना घडते ना, ठराविक एका माणसाला दोषी धरता येत नाही. तुम्हाला सांगतो, बहिणीविषयी असलेले संवेदना, बहिणीविषयी असलेले प्रेम ही फार भावाचं वेगळं असतं. बहीण ही भावासाठी तुम्हाला सांगतो दुधावरची साय असते, सख्खी असो चुलत असो. बहीण ही भावासाठी अशी जबाबदारी असते की त्या बहिणीचं रक्षण करायची जबाबदारी भावाची असते. हां, आणि बहीण ही सुखरूप तिच्या लग्न करून सासरी गेली ना तेव्हा त्या भावाची यांची जबाबदारी संपते. तरी बी जर सासरवास झाला काय झाला तर आईबापा किती दिवसाची भाऊच तिचा पाठराखा म्हणून शेवटपर्यंत तिच्यासाठी लढत असतो, काम करत असतो किंवा तिच्याकडे लक्ष देत असतो. ही एक बापाची एक भूमिका ही सुद्धा भावाला बजवावी लागते. पण आता बहिणी बी काय काय आता आत्ताच्या काळात अशा कलियुगात अवलादी बेकार निघाल्यात की हिचं लग्न करून दिलं, हिचं सगळं करून दिलं, ती इस्टेट मागाय तिकडे इथे तपली घालायला कुठे इथे भावाच्या इस्टेटीत हिस्सा पाहिजे. मग ही काय फोकाट गेली का?
जे चालत आलंय ना आणि पैशातच सगळं झालं, तुम्हाला सांगतो. त्या राखी त्याचं जे महत्त्व आहे ते काही राहिलं नाही. आजच्या घटनेपासून ही जी आता निकाल याचा लागन, पहिलीच केस पेंडिंग आहे अजून, त्याचं ह्याचं लागन तवा लागन निकाल, ते आपण आदरणीय न्यायालयाकडं सोडून देऊ तो विषय, कारण ते आपल्या आपण सर्वसामान्य माणसं आहे. हां, आपल्याला काय जास्त डोकं लावता येत नाही. पण ह्याच्यातून हे जे मानसिकता, याच्यातून एवढंच घ्या तुम्ही बोध या घटनेतून की बाबा बहिणीचं नातं किंवा इतर मुली ह्याच्यातला जो डिफरन्स आहे ना, ही आईवडिलांची जबाबदारी आहे. संस्कारात कुठंतरी कमी असलं पाहिजे, ते शिक्षकांच्या संस्कारातसुद्धा कमी असलं पाहिजे. कारण मुलं जेवढी आईबापाकडे आहेत, तेवढी शिक्षकांच्या पण ताब्यात असतात. हा जो पोरगा 12 म्हणजे 17 वर्षाचा पोरगा शिक्षकांच्या ताब्यात होताच ना. मग हे आपण आपल्या शिक्षण प्रणालीत काय बदल केला पाहिजे का? आपण एखादा मुलगा घडवताना त्याच्या मेंदूत ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत का? लोक नुसती राहू पैसा पैसा पैसा, ती काही बाप व्यसनात, ती आई तिकडे ते सासुनाच्या मालिका, ती फॅशन, तिची माहेरन, तपल्या आई संग बोलणं, ह्या मुलाच्या संस्कार कुठेतरी कमी जर पडत असतील ना, वाजुटे राहा, तुम्ही लग्न करा आणि ऑपरेशन करून टाका, पोरच जन्माला होऊन देऊ नका. जर पोरं समाजात जाऊन जर असं भयानक करत असेल ना, त्याला किंमत आहे तुमच्या आईबाप होण्याला, असं माझं स्पष्ट मत आहे. वाजुटे राहा. हां, नऊन तरी 30 कोटीची 130 कोटी झाली आज, 100 कोटीने वाढल्यात. हा असा विषय. त्याच्यामुळं माझं स्पष्ट मत आहे की ही घटना इतकी भयावह आहे की ह्याच्यातून समाजाने असा बोध घ्यायचा की बाबा पहिली गोष्ट आपली मुलगी चुलत भाऊ का असाना आणि कुणी का असाना, रात्रीची इरीची अभ्यासाला पाठवायचीच नाही, ती दिवस नाही राहिला असं धरून चाला. मस्त तुमचं सगळं कुटुंब, तुमचं आडनावाची लोकल, तुम्ही लय 100 कुळी, 100 कुळी म्हणण्यापेक्षा 100 नंबरी सोनं आहे तुम्ही. विश्वास ठेवू नका आजकालच्या जगावर कोणावर. आपलं घर भलं, आपण भलं, आपले शिक्षक क्लासला जाणे येणे, मुलींच्यावर लक्ष द्या. कारण एकदा घटना घडली की त्याचे परिणाम काही पण भीषण स्वरूपात असे उमटतात. जी बलात्कार झाल्यानंतर 2 वर्षांनी 2 हत्या झाल्या, हा विषय. त्याच्यामुळं आजचा जर भाग जर बरा वाटला असेल ना तर लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी.